घरी बनवत गेल्या आणि वीट भट्ट्यावर विकत गेल्या. हे देशी जुगाड आहे.
देसी जुगाड.
मोटरसायकल, हा देशी जुगाड मोटरसायकल म्हणजे देशी म्हणजे आपल्या भारतामध्ये बनणारा.
अच्छा. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे?
नमस्कार, माझं नाव अवधूत गोविंद दर्शने, राहणार कौडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड.
अच्छा, आणि तुम्ही काय बनवतात आता?
आम्ही jalebi, सेव, पापडी, चिवडा, कांदा भजे, पालक पकोडी एवढे एवढे आमच्या स्टॉलवर आयटम असतात.
अच्छा, तुमचा स्टॉल पाहिला मी, खूप भारी केलाय. काय आहे नेमकं, कसं सुचलं तुम्हाला हे?
हे
मस्त आहे, गरम गरम.
हे देशी जुगाड आहे.
देसी जुगाड.
मोटरसायकल, हा देशी जुगाड मोटरसायकल म्हणजे देशी म्हणजे आपल्या भारतामध्ये बनणारा पहिला 9 घेरचा या जुगाड आहे.
अच्छा.
म्हणजे मोटरसायकलचे 4 घेर आणि याचे हाऊसिंगचे 5 घेर, म्हणजे रिव्हर्स फॉरवर्ड आहे. या गाड्याला रिव्हर्स फॉरवर्ड आणि 5G model म्हणतात.
अच्छा, हे कसं सुचलं तुम्हाला?
हे युट्यूबवर आम्ही बघितलं आणि मध्य प्रदेशमध्ये टेक्नॉलॉजीचं चांगलं हे आहे, म्हणजे अनेक खरपतवार जुगाड बनवतात. त्याच्यासाठी आपण मिठाईचा धंदा, jalebi मिठाईचा धंदा केल्यामुळं आम्ही तिथं ॲड्रेस काढून गेलो आणि हे स्टॉल बनवून आणला, तिथून मध्य प्रदेशहून आणलेला आहे.
अच्छा, मध्य प्रदेशला गेलता तुम्ही?
हो.
आणि किती दिवस ट्रेनिंग घेतली?
नाही ना, आम्ही गाडा बनवलेला नाही. गोपाल इंजिनिअरिंग वर्क्स ह्या ऑटोमोबाईल्सवर हा बनवून आणलेले आहे.
हा हा हा, म्हणजे तिकडून घेऊन आलेली आहे का? अच्छा.
हे आम्ही बनवलेली नाही, फक्त आम्ही jalebi मिठाई बनवत आहे.
अच्छा, कधीपासून
15 वर्षापासून.
तुम्हाला अशी आवड आहे?
हो, 15 वर्षापासून. आणि गाडा जे बनवलेला आहे ते 1.5 वर्षापासून.
1.5 वर्षापासून. छान आयडिया आहे ही. आणि मग ही jalebi कशी बनवतात?
jalebi याच्या टाकीमध्ये मैदा घ्यायचा, टाकीमधला मैदा वाटीनं या चिंदकामध्ये टाकायचा.
हा हा, तसं टाकले.
टाकीमधला मैदा चिंदकामध्ये टाकायचा. हे टाकलं चिंदकामध्ये, हे ठेवलं आपण. हे आता jalebi टाकलेली आहे, याला पलटवायचं. याला पलटवलं हे कडक होते आणि समजा बाजूने शिजवते.
अच्छा, नंतर मग?
कच्ची, हा कच्ची. मग नंतरला कडक झालेली jalebi ह्या पाकामध्ये टाकायची.
आणि हा पाक कसा बनवलाय?
पाक आपण पाण्यामध्ये बनवलेला आहे आणि पाकाची चाचणी आल्यावर याच्यामध्ये कलर आणि
खायचा कलर.
हा आणि 2 ग्राम तुरटी टाकलेली आहे.
अच्छा.
म्हणजे आपल्या भुसार बाजारामध्ये तुरटी मिळू शकते.
हम्म हम्म हम्म. आणि मग ते चाचणी.
आणि जर कोणाला आवडली तर इलायची बी टाकता आम्ही, जर म्हणण्यानुसार त्यांच्या ऑर्डरनुसार असते.
हा हा. अच्छा, आणि मग हे जे जलेबीचं पीठ आहे ते कसं बनवतात?
हे हे दाखवतो, सांगतो तुम्हाला.
हा.
हे आता हे बनवलेली jalebi आहे, हे आम्ही कोरडी पाकामध्ये टाकता.
हम्म हम्म.
आता हे भिजत आहे.
मग ती क्रिस्पी असते ना ती नंतर, ते कसं समजलं म्हणजे कडक झाली वगैरे?
कडक झालेली याचा कलर वर समजून घ्या.
कलर वरती समजून घ्यायचं.
हा कलर थोडा थोडा जर हे मारत असेल,
हम्म
पांढरा पांढरा नाही, थोडा करप करप मारत असेल तर कलरवर तेव्हाच ओळखून घेऊन हे कडक jalebi झालेली आहे समजते.
हम्म. अच्छा, आता झाली का? फक्त 1-2 मिनिट, एखादं मिनिट ठेवायचं.
हा, हे jalebi झाली आता, हे तयार, हे झाली आहे jalebi तयार. हे ठेवलंय आता, याचं पाक गळते आता.
अच्छा, आणि सकाळपासून किती बनवलं?
हा, सकाळपासून 25 किलो बनवली.
सकाळपासून किती बनवली jalebi? 25 किलो.
हो ना, 25 किलोचा ऑर्डर आहे आपल्याला इथे.
आणि किती किलो बनवायची? अच्छा, आणि आता jalebi चं ते जे पीठ बनवलं ते कसं बनवले?
हा, jalebi चं ते बनवलं 12 तास झालं त्या पिठाला.
अच्छा, त्यामध्ये काय काय ऍड केलेलं आहे?
ऍड काहीच केलेलं नाही, पाणी, मैदा, पाणी आणि मैदा आहे.
फक्त पाण्याचा आणि मैद्याचाच वापर केलेला.
हो, पाणी आणि मैद्याचा वापर केलेला आहे. तर आता हे टाकत आहे jalebi.
तुमच्या या व्यवसायाची सुरुवात कशी केली आणि कधी, किती वर्षापासून केलेली आहे?
मोबाईल या व्यवसायाची सुरुवात 15 वर्षाखालील एक घरी बनवत गेल्या आणि वीट भट्ट्यावर विकत गेल्या.
वीट भट्ट्यावर पण केलेलं आहे.
हो, वीट भट्ट्यावर सुरुवात 15 वर्षाखाली.
म्हणजे तुमचा हा व्यवसायच आहे का?
हा व्यवसायच आहे.
अच्छा,
हा
आणि मग तुम्ही आतापर्यंत कुठले कुठले ऑर्डर घेतलेले?
ढवळे कॉर्नरच्या शिव मंदिरला, शिव मंदिरची जागा आहे, भंडारा होते तिथले ऑर्डर घेतली होती मी.
अच्छा, आणि आतापर्यंत तुम्ही सर्वात जास्त jalebi कुठं बनवली, किती बनवली?
सर्वात जास्त jalebi कौडगावमध्ये.
अच्छा, किती किलोची होती ती?
कौडगावमध्ये 90 किलोचा ऑर्डर होता.
90 किलोची jalebi तुम्ही बनवली.
हो, निव्वळ वजन 90 किलो.
अच्छा, आणि मग काही अडचणी?
काही अडचणी नाही.
आनंदी आहे या व्यवसायात. कुठले मग तुम्ही?
कौडगाव, मारतळा.
कौलगाव, मारतळ्याला.
मारतळ्यावरून उतरेस 3.5 किलोमीटरवर गाव आहे आमचं.
अच्छा, आणि मग कोणाला ऑर्डर घ्यायची असेल तर
ऑर्डर खालील पत्त्यावर संपर्क साधावा.
पत्ता आणि नंबर?
नंबर आणि पत्ता नाव अवधूत गोविंद दर्शने, गाव कौडगाव, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर 9356028740.
तर मंडळी, तुम्हाला कोणालाही जलेबीची ऑर्डर द्यायची असेल, घ्यायची असेल तर या दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. मस्त काका ही jalebi बनवतात. <laughs> आता ही jalebi झाली का?
हो, हे तयार झालेली आहे jalebi.
अच्छा. मग आता ही मोजू मोजू तुम्ही त्या प्लेटात करत ठेवतात?
हो.
सकाळपासून कधी आलात?
आम्ही इथं 10:30 वाजता आला आणि 11 वाजता चालू केले नाही.
अच्छा. आता 1 वाजलाय. मस्त आहे, गरम गरम.